ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याणातील इतिहासकालीन दुर्गाडी किल्ल्याची संरक्षण भिंत बुधवारी पहाटे झालेल्या अर्ध्या तासाच्या पावसात कोसळल्याची घटना घडली. या कामांमध्ये कंत्राटदाराकडून मोठ्या प्रमाणात बेजबाबदारपणा झाल्याचं सांगत आमदार विश्वनाथ भोईर यांनी ठेकेदाराला फैलावर घेतलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या आरमाराची मुहूर्तमेढ कल्याणामधील दुर्गाडी किल्ला येथे रोवली. त्यामुळे ऐतिहासिक महत्त्व असलेले किल्ले दुर्गाडी हे लाखो शिवभक्तांचं श्रद्धास्थान असून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करोडो रुपये खर्च करून किल्ल्याची डागडुजी तसेच बुरुजाचं काम, कमानीचे काम सुरू आहे. अशातच किल्ल्याच्या समोरील बाजूस असलेली संरक्षण भिंत अवघ्या अर्ध्या तासाच्या पावसात बुधवारी पहाटे कोसळली. या पुरातन ऐतिहासिक ठेव्याच्या जबाबदारी आपल्या अंगावरून झटकण्यात सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पुरातत्व विभाग यांची जुंपली असल्याचं या निमित्ताने समोर आल्यानं शासन अंग असलेल्या दोन्ही विभागाची टोलवाटोली पाहता जबाबदार कोण असा सवाल या निमित्ताने उभा ठाकलाय. तर ही माहिती मिळताच कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर आणि जिल्हाप्रमुख अरविंद मोरे या दोघांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. तसेच यावेळी उपस्थित असलेल्या संबंधित ठेकेदाराच्या अधिकाऱ्याला त्यांनी चांगलंच फैलावर घेतलं. पाऊस सुरू असतानाही भिंत बांधायचं काम का सुरू ठेवलं? एवढ्या मोठ्या प्रमाणात भिंत कोसळली आहे, त्यात जीवितहानी झाली असती तर त्याला जबाबदार कोण? तसेच येत्या दोन दिवसात असलेल्या बकरी ईद निमित्त मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव या ठिकाणी नमाज पडण्यासाठी येणार आहेत. यावेळी मोठी दुर्घटना झाली तर जबाबदारी कोण घेणार अशा संतप्त प्रश्नांची सरबत्ती आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केली आहे. तसेच आमदार विश्वनाथ भोईर यांनी या भिंतीच्या कामाच्या दर्जाबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या संदर्भात पीडब्ल्यूडी आणि पुरातत्व खातं हे एकमेकांकडे बोट दाखवत आहे, तर कंत्राटदार या ठिकाणी यायलाही तयार नाहीयेत. लवकरात लवकर संबंधित ठेकेदार या ठिकाणी उपस्थित झाला नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने त्या कंत्राटदाराला धडा शिकवू असा सज्जड दमही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिलाय.
किल्ले दुर्गाडी हा कल्याणचा ऐतिहासिक ठेवा आहे आणि बऱ्याच वर्षापासून संपूर्ण कल्याणकरांची मागणी होती की बाबा ह्या किल्ल्याची दुरुस्ती व्हावी, थोडं लोकांना जाण्या येण्यासाठी व्यवस्थित व्हावं आणि सगळ्यांची भावना अशी होती की ती पडझड होते ती कुठे थांबावी. आपण माननीय तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीमागे लावून पर्यटनमधून आपण पाच करोड रुपये आणि खासदार शिंदे साहेब यांच्या प्रयत्नातनं पाच लाख पाच करोड रुपये असे दहा करोड रुपये ह्या किल्ल्यासाठी मंजूर केले होते. त्या हिशोबाने सर्व काम चालू होतं, व्यवस्थित हे होतं आणि त्याच आजच्या दिवसामध्ये सकाळी पहाटे मला वाटतं चार वाजता पहिल्यांदा बाजूची संरक्षक भिंत पडली. त्याच्यानंतर आता इथे काही आपले पत्रकार आणि आमचे जिल्हा प्रमुख होते, त्यांच्या समोर वरची किल्ल्याची मेन भिंत पडली. म्हणजे हे जे कॉन्ट्रॅक्टर आता दिलेले आहेत कोणीतरी पटेल म्हणून आहेत, त्यामुळे त्यांना ह्या किल्ल्याबद्दलची आस्था नसणारच हे आपल्याला माहिती आहे. ते बिझनेस माइंड लोक आहेत, त्यांनी हा जो आता कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे ही भिंत पडलेली आहे. आम्ही त्याची पाहणी केली. ॲक्च्युली किल्ल्याची भिंत बांधताना त्या भिंतीमध्ये चुना, गूळ, मेथी यांच्या त्या घाण्यामध्ये हे करून ती जुनी पद्धत जी महाराजांच्या काळातली होती त्या पद्धतीने याचं बांधकाम चालू होतं. मागच्या जे कॉन्ट्रॅक्टर होते कशेलकर, त्यांनी ते इमानदारीने व्यवस्थित केलं होतं. आणि आता हे पटेल म्हणून कोणी आलेत, अजून त्यांची भेट नाही, ते इथे जागेवरती नाही. एवढा मोठा हादसा होऊन सुद्धा त्यांचे कर्मचारी सांगतात का ते उद्या येतील, परवा येतील. तर ते आल्यानंतर त्यांचं कसं त्यांची मस्ती उतरवायची ते आम्ही बघू. तर सर्वात दुर्दैव असं आहे की पर्यटन खात्याने हा निधी पी डब्ल्यू डीकडे वर्ग केला, पी डब्ल्यू डीने तो पुरातत्व खात्याकडे हे केला. आता दोन्ही खात्यांशी मी संपर्क करतोय तर ते त्यांचं नाव सांगतात, हे यांचं नाव सांगतात. जर हे संध्याकाळपर्यंत ह्या लोकांनी कोणी जबाबदारी घेतली नाही तर पुरातत्व खातं पण आणि मग पी डब्ल्यू डी पण यांना मग माफ करणार नाही. आणि कॉन्ट्रॅक्टरला तर आम्ही कुठल्याही पद्धतीत माफ करूच शकत नाही.
पोलीस साहेब, काम चालू असतानाच हे काम भिंत कोसळलेली आहे.
असं
काय कामाचा दर्जा?
ह्याच्यामध्ये आपल्याला समजतं की यांनी कॉन्ट्रॅक्टर लोकांनी जे मटेरियल वापरायला पाहिजे, जे मी बोललो तुम्हाला की ते घाण्यामध्ये हे करून तयार करतात, तर तसं केलेलं नाही. यांनी ही मला वाटतं ग्रीट पावडर वगैरे असं काहीतरी वापरून तात्पुरतं हे केलेलं आहे. आणि ते आता सत्य बाहेर येईल, नशिबाने आपल्या देवीच्या ह्याच्याने ती भिंत पडून आपल्याला दाखवून दिलेलं आहे की ह्या भिंतीमध्ये काय आहे बघा दडले, हे इथे किती भ्रष्टाचार झाला आहे. आता ते संध्याकाळी जर तो संध्याकाळपर्यंत आला नाही तर मग त्या का त्याची कशी हजामत करायची ते आपल्याला काय सांगायची गरज नाही आम्हाला, कारण आम्ही ते भरपूर केलेलं आहे. आणि मग ह्याला ही तर आमची आस्था आहे, ह्या जीवावर तर आम्ही शिवसैनिक आमची म्हणजे जो जिवंतपणा आमच्या हृदयात आहे ते ह्या वास्तूमुळे आहे. आणि ह्या वास्तूला अशा पद्धतीने जर हे लोक करत असतील तर ह्याला जर संध्याकाळपर्यंत हा कॉन्ट्रॅक्टर आला नाही आणि इथे हे नाही केलं तर याची उद्या आम्ही कशीही वरात करू. मग मला वरिष्ठांनी कुठलीही शिक्षा दिली तरी चालेल.
काय ठेकेदार कारवाई?
सॅम्पल पण घेऊन गेले, काय सांगा? सॅम्पल पण काय घेऊन आपण घेऊन चाललो.
हा ते चेक करतो ना, मला चेक करायचं आहे, कारण मी या किल्ल्याचा याच्या दुर्गाडी समितीचा मी जवळजवळ दहा वर्षात सात ते आठ वर्ष अध्यक्ष होतो. आणि जेव्हा बांधकाम झालं ते माझ्या समोरच सुरू झालं होतं, तेव्हा मी ते पूर्णपणे बांधकाम बघितलेलं आहे आणि ते झालेलं बांधकाम मी बघितलेलं आहे. यांचंच म्हणणं आहे की चार चार महिने सुकायला लागतात. मी तिथं असं बघितलेलं आहे की दीड तासामध्ये तो दगड बसला तर आपल्याला उपटता येत नाही.
त्यामुळे हे कुठेतरी गोलमाल करतात आताचे कॉन्ट्रॅक्टर. त्यामुळे यांची काय आता यांचं आहे ते सॅम्पल तर मी हे करणारच आहे. त्याच्यामध्ये खरोखर गूळ आहे का नाही, चुना आहे का नाही, मेथी आहे का नाही आणि दुसरा एक जो पदार्थ मला नाव आठवत नाही, हे चार पदार्थ घाण्यामध्ये आपण एकत्र करतो. त्याच्यापैकी जर काही आढळलं नाही तर मग यांची वरात वरातच काढणार मग डायरेक्ट.
यावेळी माजी नगरसेवक जयवंत भोईर, कासिफ तानकी, माजी परिवहन समिती सदस्य आणि शिवसेनेचे उपशहर प्रमुख सुनील खारूक यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.